आपल्या महाराष्ट्राच्या निसर्गरम्य डोंगरांच्या कुशीत राहतो एक समाज परिश्रम परंपरा आणि संस्कृतीने समृद्ध असा हा समाज म्हणजेच आदिवासी समाज आणि या समाजाच्या प्रगतीसाठी आत्मनिर्भरतेसाठी सक्षम उभी असलेली राज्याच्या आदिवासी विकास विभागाची एक संस्था शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ शबरी महामंडळाचं ध्येय एकच आदिवासी बांधवांचे सक्षमीकरण आत्मनिर्भरता आणि सर्वांगीण विकास शबरी महामंडळ विविध योजनांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना आर्थिक शैक्षणिक आणि कौशल्य विकासाच्या संधी देत आहे या योजनांमध्ये केंद्र शासनाच्या अंतर्गत असलेल्या वैयक्तिक लाभाच्या योजना शेतकरी उत्पादक संस्था वनधन विकास आणि एकलव्य कुशल योजना या योजनांचा प्रामुख्याने समावेश आहे एन एस टी एफ डी सी म्हणजेच नॅशनल शेड्युल्ड ट्राईब फायनान्स अँड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन भारत सरकारच्या आदिवासी कार्य मंत्रालयाअंतर्गत ही योजना चालवली जाते या योजनेचा उद्देश आदिवासी युवक आणि महिलांना आर्थिक मदत प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे शबरी महामंडळ या योजनेत नोडल एजन्सी म्हणून काम करत आणि हजारो आदिवासी बांधवांच्या स्वप्नांना हात नाशिक सुनीता ताईंनी घेतलेल्या कर्जातून शिवणकामाचं दुकान सुरू केलं आज त्या इतर महिलांनाही रोजगार देतात माझ्याकडे होती की माझं हे होतं पण मग भांडवल नसल्यामुळे मी कुठंतरी थांबली नंतर मग मला माहिती झालं आदिवासी शब्द विकास महामंडळामध्ये लोन भेटतं मग मी तिथं प्रोसेस केली तिथून लोन भेटलं दोन लाखाचं मग त्या लोन मुळे मला भरपूर फायदा झाला मी तिथे पैसे मला ते लोन मी ते लो, लोन मुळे माल भरला आणि माझे म्हणजे कस्टमर पण चालू झाले आणि दुकानात पण भरपूर फायदा झाला त्याचा जयश्री ताईंनी भाज्यांचा व्यवसाय उभा केलाय शबरी वित्त विकास महामंडळाने जेव्हा माझ्यासारख्या गरजू महिलांना मदत केली त्यामुळे मी त्यांचे आभार मानते धन्यवाद तर दुकान योजनेतून दोन आदिवासी महिलांनी सुरू केलं आहे स्पेशल पावभाजीचं हॉटेल घरगुती व्यवसाय होता त्याच्याबद्दल आम्हाला सबरी महामंडळाने सहकार्य केला त्यांनी आम्ही शेगडी घेतली तवा घेतला गाडा घेतला त्याच्यानंतर आम्ही पुढच्या दृष्टीने पुढे चालले बोसर चैतेच्या बद्दल शिगरू महामंडळाचा खूप आभारी याच हॉटेलमुळे त्या आज नाशिकची ओळख आहेत एफपीओ <गणीव> फार्मर्स प्रोड्युसर ऑर्गनायझेशन ही योजना म्हणजे आदिवासी शेतकरी बांधवांच्या सामूहिक शक्तीचं उदाहरण आहे या योजनेत शेतकरी एकत्र येऊन शेती उत्पादन खरेदी विक्री आणि प्रक्रिया यामध्ये सहभागी होतात शबरी महामंडळाच्या साह्याने अनेक एफ पी ओ स्थापन झाल्या ज्यामध्ये भगर तांदूळ आणि नाचणी तसंच कृषी सेवा केंद्र लाख मध महुवा सोप महुआ सो, मॉइश्चरायझर बांबू बास्केट यासारख्या अनेक उत्पादनांचा समावेश आहे भगर उत्पादनात कार्यरत असलेल्या संस्थेतील महिला वर्गाने अतिशय उत्तम असा कारभार चालवत अर्थार्जन केले आहे शबरीला जोडण्याच्या अगोदर म्हणजे आम्ही चक काही व्यवसाय करायचा आम्ही घरापासूनच सुरुवात केली म्हणजे काही पॅकिंग पुढे द्यायची मग आमच्याकडं कळसवायचा शिखर आहे तिथं मग हे बघरी आम्ही पाकिट देऊ लागलो शबरीने आम्हाला दिलं योगदान म्हणून आम्ही आज एवढा उभं केलाय आम्ही एवढं उभं केलंय आणि आम्ही याच्या पुढं त्यांचा प्रतिसाद असला तर आम्ही पुढे जाऊ शकतो जगामध्ये नाव निघाला पाहिजे शबरीचा निघाला पाहिजे आणि माझ्या महिलांचा निघाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे तर दुसरी संस्था सेंद्रिय तांदूळ उत्पादक बनली उत्तम प्रतीचा तांदूळ त्यांनी बाजारात आणून प्रीमियम क्वालिटीमध्ये सातत्य राखले आहे तसंच नाचणीच्या शाश्वत शेतीतून स्थानिक बाजारपेठेपासून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये नाचणीची बिस्किट पोचवली आहेत जी प्रोसेस करावी लागते शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडून कमी दाम मिळणे ते दाम आमच्या शेतकरी उत्पादक कंपनीकडे इतर व्यापाऱ्यांपेक्षा दोन ते तीन रुपये जास्त असतो याच्याकरता करता शबरी आदिवासी वित्त महामंडळने आम्हाला वन आरचा जो निधी दिलाय त्याच्यामध्ये एक प्रोसेसिंग युनिट आणि एक मोठं पाच हजार स्क्वेअर फूटचं शेड हे पूर्ण साहित्य आम्हाला दिलंय ज्याच्यामध्ये फायदा काय झाला की शेतकरी इथून तीस ते पस्तीस किलोमीटर दूर जात होते विक्रीसाठी ते आता सात झालेलं झालेले त्यांना विक्रीची सोयी सुविधा त्यामुळे शेतकरी सुद्धा प्रसन्न आहेत तसंच एका संस्थेने आदिवासी भागातच कृषी सेवा केंद्र सुरू केलंय इथे खत औषध आणि शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू सहज उपलब्ध होतात या दुकानामुळं आज या परिसरामध्ये आज शेतकऱ्यांचा खूप व्यवस्थित फायदा झालेला आहे नेणं आणणं अगदी वेळेत काम होत असत आता हे कस चौफुलीवर आले चारी बाजूने रस्ते आले आणि चौफुलीवर या दुकानं आल्यामुळेच आमच्या आदिवासी लोकांचा बा फायदा झाला चांगला झाला जवळ झालं व चालू चालू माणूस येतो काही लागलं तर घेऊन जातो खत म्हणा बेन म्हणा ह्या ह्या दुकानं आल्यामुळं बा आमचं बा आमची आर्थिक परिस्थिती आमचं बी बियाणं नेलं आम्ही शेतीमध्ये थोडी सुधारणा केली आणि परत काय कडे आम्हाला व्यवस्थित लागले आणि आमची परिस्थिती व्यवस्थित झालेली आता वनधन विकास योजना महिलांनी वन उत्पादनाचा उपयोग करून छोटे उद्योग सुरू केले आहेत एकलव्य कुशल योजना आधुनिक कौशल्य विकासाचं केंद्र या योजनेतून आदिवासी युवक युवतींना रोजगार प्रशिक्षण दिलं जात नव्या तंत्रज्ञानाशी निगडीत ज्ञान आत्मविश्वास आणि कौशल्य यांचा संगम इथे घडतो मला पहिले संगणकाच्या विषयी काहीच माहिती नव्हतं इथे आल्यानंतर मला संगणकाची माहिती मिळाली त्यानंतर इथल्या कोर्स मुळे मला माझ्या लाईफमध्ये मा पुढे रोजगार मिळण्यासाठी खूप मदत होणार आहे माझ्याकडे ॲक्च्युली दोन बॅचेस कम्प्लीट झाल्या माझ्या सेंटरला मल्टी फंक्शन ऑफिस एक्झिक्युटिव्हच्या बॅचेस होत्या तर त्याच्यापैकी फर्स्ट बॅचच्या आमच्या सात मुली एस बी आयला प्लेस झालेल्या आहेत एस बी आयला प्लेस झाल्यानंतर त्यांना सत्तर हजार पाचशे रुपये सॅलरी आहे आणि त्या मुली अगदी ग्रामीण भागातल्या होत्या तर त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट व्यवस्थित झालं त्याच्यानंतर त्या प्लेस पण झाल्या आणि स्वतःच्या जोरावरती त्या प्लेस झाल्या त्याच्यामध्ये आमचं कुठलाच पार्ट नाही आमचं एवढं की आम्ही फक्त ट्रेनिंग दिलेली आहे आणि त्या बॅक ऑफिसला आता काम करत आहे या मातीतूनच उंचावलेले प्रेरणादायी व्यक्तिमत्व एक म्हणजे महाराष्ट्राची पद्मश्री सन्मानित राहीबाई पोपरे ज्यांनी राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वात मोठ आणि शुद्ध बियाण्याचं भांडार तयार केलं आहे पण आपल्याला माती चांगली तर आपण चांगलं ना आपण चांगला असलं तर पुढची पिढी चांगली राहणारे याच्यासाठी आता तरुण पिढीनं मी एकटी रायबाईनं हे काम तयार केलं सुरुवाती केली पण आता गावागाव हे गाव काम गाव सुरू झालं पाहिजे आणि वीस मुक्त शेती झाली पाहिजे कारण ही काळी आहे आपली जर आपण आजार एखाद्या दवाखान्यात जातो माती संपली तर इला कुठला डॉक्टर आणि कुठला वैद्य भेटणार नाही हे उत्तर मला कुठंच भेटलं नाही मग आपण काय केलं पाहिजे आपण आजपासूनच मातीचं आरोग्य राखलं पाहिजे आणि आपली पुढची पिढी चांगली घडवली पाहिजे तर याच्याबद्दल शबरी महामंडळाने आम्हाला खूप मोठी मदत केली आणि त्या शबरी महामंडळामुळं आमच्या आता साडेतीन हजार महिला का जास्त आहेत यांचा रोजगार भेटू लागला वेगवेगळे वेग कामं सुरू झाली त्यांच्यामधून कशी बाहेरगावाला जे कामाला जात होते तर आमच्या बचत गटाच्या माध्यमातून काहीतरी कामं पण सुरू केले आणि मोल मंजुरी हे हाताला महिलांच्या खूप मोठी भेटली तर याच्याबद्दल मी शबरी महामंडळाचं खूप खूप खु धन्यवाद देते त्यांच्या हातांनी जपलेलं निसर्गाचं देणं आज शाश्वत शेतीचा पाया बनला आहे आणि पद्मश्री चैत्राम पवार ज्यांनी वनसंवर्धन त्याचप्रमाणे जल जमीन जंगल याचा सुंदर मिलाफ घडवत आदिवासी क्षेत्रात मोठे काम उभे केले आहे त्यांचं कार्य म्हणजे निसर्ग आणि समाज यांच्यातील जिवंत सेतू वनधन विकास केंद्र असो व शेतकरी उत्पादक संस्था यांच्या प्रीमियम उत्पादनांना देश विदेशात पोहोचवते ती शबरी नॅचरल्स आदिवासी बांधवांचा स्वतःचा हक्काचा ब्रँड आदिवासी बांधवांची सर्व प्रीमियम उत्पादने आज शबरी नॅचरल्सच्या माध्यमातून प्रसिद्ध झाली आहेत शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित ही फक्त एक संस्था नाही तर प्रत्येक स्वप्नांच्या मागे उभं राहिलेलं आधार वृक्ष आहे आतापर्यंत विविध योजनांच्या माध्यमातून जवळपास एक लाख पन्नास हजार आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावले आहे आदिवासी समाजाच्या आत्मनिर्भरतेचा हा प्रवास आज सुरू आहे आणि पुढेही असाच चालू राहणार आहे शबरी आत्मनिर्भरतेचा शाश्वत प्रवास